Daily current affairs प्रश्न 1. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी महाराष्ट्राचे कितवे राज्यपाल म्हणून शपथ घेतली? योग्य उत्तर आहे 22वे राज्यपाल. प्रश्न 2. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 8070 कोटी खर्चून बांधलेल्या बैराबी सैरांग रेल्वे मार्गाचे उद्घाटन केले. ही रेल्वे मार्ग कोणत्या राज्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मिझोराम या राज्यात आहे. मिझोराम राज्याची स्थापना 20 फेब्रुवारी 1987ला झाली. मुख्यमंत्री आहेत लाल धुहोमा, राज्यपाल आहेत व्ही के सिंग आणि राजधानी आहे ऐजवाल. प्रश्न 3. चौथी कोस्ट गार्ड ग्लोबल समिट कोणत्या शहरात आणि देशात आयोजित करण्यात आली होती? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, रोम, इटली या ठिकाणी. प्रश्न 4. जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? तर ती जिंकली आहेत एकूण 4 पदके. यामध्ये मीनाक्षी हुड्डा यांना सुवर्णपदक, जैस्मिन लांबोरिया यांना सुवर्णपदक. त्यानंतर इतिहासातील पहिली वेळ आहे जेव्हा पुरुष आणि महिला दोन्ही स्पर्धा एकत्रितपणे एकाच स्थळी आयोजित करण्यात आल्या. पुढील प्रश्न, डिस्कॉर्ड प्लॅटफॉर्मवर झालेली जगातील पहिली निवडणूक कोणत्या देशातील आहे? तर ती आहे नेपाळ. लक्षात घ्या, जेनझी आंदोलकांनी डिस्कॉर्ड चॅट ॲपवर अनौपचारिकपणे मतदान केलं. डिस्कॉर्ड सर्व्हरवर 7713 मते टाकण्यात आली. पुढील प्रश्न, प्रश्न 6. अलीकडेच कोणत्या देशाने देशांतर्गत AI virtual मंत्री नेमला आहे? योग्य उत्तर आहे अल्बेनिया. लक्षात घ्या, सरकारी भ्रष्टाचार रोखण्यासाठी अल्बेनियाने सार्वजनिक खरेदीवर देखरेख करण्यासाठी डिजिटल कॅबिनेट मंत्री म्हणून नियुक्ती केली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि नक्की सबस्क्राईब करा. पुढील प्रश्न, सुशीला कार्की या कोणत्या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, नेपाळ. शपथविधी 12 सप्टेंबरला झाला. नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य न्यायमूर्ती होत्या. आता नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या आहेत. त्यांची 2 पुस्तके आहेत, कारा आणि न्याय. न्याय हे त्यांचे आत्मचरित्र आहे. प्रश्न 8. दरवर्षी जागतिक ओझोन दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे 16 सप्टेंबर रोजी. लक्षात घ्या, संयुक्त राष्ट्रसंघाने 16 सप्टेंबर 1987मध्ये क्लोरोफ्लोरोकार्बनची निर्मिती आणि वापर यावर नियंत्रण ठेवण्यासाठी हा करार केला. यावर्षीची जी थीम आहे ती आहे from science to global action. प्रश्न 9. Association of mutual funds in इंडियाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, संदीप सिक्का यांची. पुढील प्रश्न, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे?
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, विश्वास पाटील. लक्षात घ्या, याचं जे ठिकाण आहे ते आहे शाहू स्टेडियम या ठिकाणी आयोजित केलं जाणार आहे. 11 जानेवारी ते 4 जानेवारी 2026 दरम्यान. अध्यक्ष आहेत विश्वास पाटील. 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत तारा भावळकर. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन महामंडळ अध्यक्ष आहेत मिलिंद जोशी. सातारामधील हे चौथे साहित्य संमेलन आहे. 132 वर्षानंतर साताऱ्यात साहित्य संमेलन भरणार आहे. या ठिकाणी 32 पाहिजे होतं. 32 वर्षानंतर सातारा येथील संमेलन 1905, 1962, 1993 आणि आता 2026मध्ये. यानंतर तुमच्यासाठी होमवर्क आहे, भारतातील पहिला सूर्योदय महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जाईल? अरुणाचल प्रदेश, तामिळनाडू, राजस्थान की गुजरात? प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. चालू घडामोडी अपडेट व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाहिजे असेल तर हा QR code scan करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, त्यावरून आपण विद्यार्थी मित्रांनो ग्रुप जॉईन करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि या प्रश्नाचं उत्तर आपण रात्री 10 वाजता शॉर्ट्स व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्याद्वारे बघणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणाला भेटेल. Thank you.